Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. खऱ्या अर्थानं आज पंधरा तारीख आणि मतदानाला नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. चुंचाळे गावातील मनपा शाळा क्रमांक त्या मतदान केंद्रावर आहोत. आपण जर बघितलं तर नागरिकांचा मोठ्या प्रमाणात उत्साह या ठिकाणी दिसून येतो आहे. मोठी गर्दी मतदारांनी या ठिकाणी केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर पोलीस प्रशासनाचा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त देण्यात आलेला आहे. काही उमेदवार देखील येत आहेत, आपण त्यांच्याशी काय सांगता, मतदानाला सुरुवात झालेली आहे सकाळी सात वाजेपासून. काय तुम्ही मतदान केंद्रावर भेटी देत आहात, मतदान केंद्राची परिस्थिती काय आहे, तिथली व्यवस्था काय आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचं की बघा, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आमच्या माता भगिनींचा विचार केलाय, तर निश्चितपणाने आता तुम्ही बघा की सगळ्यात माता भगिनींचा आकडा आहे, त्यामुळे लाडकी बहीण म्हणून साहेबांनी काळजी घेतली, त्यामुळे लाडका भाऊ म्हणून निश्चितपणाने ते काळजी घेतली ते सगळ्यांना समजेलच.
मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी आहे, आणि त्यांना आपण काय आव्हान?
खरं तर तुम्ही बघा, सकाळी सात वाजेपासून प्रत्येक मतदान केंद्रावर लाईन लागलेली आहे. म्हणजे जे आमचे नियोजन होतं की महिलांना बाहेर काढावं लागेल, पुरुषांना बाहेर काढावं लागेल, तर त्याची कुठलीही गरज या प्रभागात दिसत नाहीये. प्रचंड चांगला प्रतिसाद इथे आपल्याला मतदानाचा दिसतो.
प्रभाग सव्वीस मध्ये सकाळी सकाळी मतदान सुरू होण्यापूर्वी काही मशीनमध्ये बिघाड झालेले तर काही उमेदवारांनी आरोप केले आहे, त्याबाबत आपल्याला काही माहिती द्यावी?
नाही नाही मला आम्ही स्वतः तिथे जाऊन ती पडताळणी केली आहे आणि तांत्रिक आहे बाबी, त्या सगळ्या पडताळून सगळं सुरळीत झालेलं आहे, असं काही त्याच्यात शंका नाही आहे.
धन्यवाद ताई. आपण जर बघितलं तर या पद्धतीने मोठ्या प्रमाणात मतदानाला या ठिकाणी मतदारांनी गर्दी केलेली आहे. या ठिकाणी मनपा शाळा क्रमांक या ठिकाणी चुंचाळे मनपा शाळा क्रमांक आहे आणि या ठिकाणी मतदानाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ते आपलं चोख बंदोबस्त या ठिकाणी बजावत आहेत आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर या पद्धतीने या मनपा शाळा शाळेमध्ये चुंचाळे शाळेमध्ये या ठिकाणी मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात मतदार राजांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी प्रशासनाने देखील चोख बंदोबस्त केलेला आहे. पोलीस प्रशासन असेल, काही निवडणूक निर्णय अधिकारी कर्मचारी असेल, या ठिकाणी बंदोबस्त दिलेला आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची पूर्ण खबरदारी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. अशाच आता आपण अंबिका संकुल येथील मतदान केंद्रावर जाणार आहोत आणि एकंदरीत तेथील परिस्थिती काय त्याचा आढावा आपण घेणार आहोत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.